नंतर म्हणता जेवायला मम्मीने नाही आवाज दिला काय, पटकन यायचं जेवण करायला. काय ग काय हे खुशी शिंग, चला जेवण करायला. दाजी जेवायला तर दाजी कस्टमर ठेवणार आहे आता. पण बोलत बोलत लाईव्ह घ्यावं शंकर. दिसता का? चपाती भाजी या. ताटात देऊ का?
चला रे खुशी ये.
अंदा काय जेवायचं का नाही हो?
ते नाही यायले.
कोण आहे ना?
ते ना झाले तर.
त्यांना पुन्हा जेवायला नाही म्हणा, पटकन या.
ते टीव्ही लावून बसले.
ताट भांडे का आणले नाहीत ग? ताट घे तिथली. सर. मिठाचं पण मीठ असलं.
काही मला नाही दूध.
काय खाल्लं होतं तुला भूक? हं?
जाऊ दे बेटा.
कुठलं द्यायला लागलं?
त्यांना बोलव ना.
चला रे जेवण कराय. काय
इथं आहे की आपले.
होती का तुम्हाला? जेवण काय झालं?
ते मला.
शिजली का नाही बाई?
खाली बस. खाली.
धर भाकर. शिजली का पण? ठेवायला लागती का?
दिले आता सीझन.
पाटात शिजल म्हणून.
वरी झाका ये का?
पोराला जेवायचं नाही का? पुन्हा भूक लागेल बघ त्याला, बाका काय होतं मला.
राहू दे ग. मला वांग भाजायचं ग.
टीव्ही बघत बसली.
मस्त वांगे आणले, करायचं नाही.
भाजायचं होतं बाई.
मला.
घेच ना.
इथं काय, इथं खा.
लय मोठी झाली.
बोललं इथं.
काहीतरी घेऊन बस ना. येतो मी. ये इथे.
वल्ला आहे ग.
तिकडून ये.
ए, पाईप पुन्हा कापला इथला.
कापला.
कापला.
हं? एवढंसं झालं.
तसंच आहे. यायला लागलं म्हणून वाटायला.
जेवण चालले का?
तू जरा पुढं सरक ना.
कोण नाही.
हा.
हं. बस का? हं. काय झालं? मला सांगू नको काय म्हणतेस ते, नीट सावकाश बोल.
खोटं बोलणार का? बोल आता, ही बोलणार. कधी खोटं बोलती ग?
कोण?
ही बोलणार बघा.
कशासाठी?
अगं, ही रात्री भात करताना लय रडली.
हं.
आणि
तिच्या रडण्यामुळे तर माझ्या हाताला एवढे लागले.
ए, मी म्हणाले तुला राजने मला मारले का?
हा.
ही म्हणलेली.
हं?
तू बोललीच काय झालं?
हा.
ही बोलली ना मध्ये.
नाही नाही. सावकाश पाणी, सावकाश. वरी बघ, वरी बघ. सासू सासू सासू. वरी बघ.
पाणी घेणार नाही ते. बस तिकडे डबक्यातलं घ्या.
पाणी पी, पाणी पी. वरी बघ, वरी बघ.
डबक्यातलं पाणी घे.
माझं काय म्हणणं, हं? सांगू का तुला? रडायचं कशासाठी?
डोळ्यात वही गेलती म्हणून.
हं?
ही.
वरतून खिडकीत ना डोळ्यात वही पाडली. त्याला म्हणलं हातात दे, तरी त्यांनी पाडली.
मग तुझ्या ह्याला मला किती लागलं माहिती आहे ना?
मी म्हणलेलं का तुला त्याला मार का? त्यांनी मला मारले असं तरी म्हणलेलं का? ती म्हणलेली.
तू का रडत होतीस? तुला मी मारलं होतं म्हणून रडत होतीस.
त्यांनी विचार नाही झाला डोळ्यात मारलेलं का नाही माझ्या.
हे गपचूप बसले ऐकू माझं ना.
माझी बॅग भरत बसलेली मी.
शांतो.
मी राजला म्हणलं, राणी खिडकीतलं पुस्तक तिथे ठेवलं, त्याला हातात दे म्हणलं, त्याने पाडलं डोळ्यात. आणि ही चिंगी मध्ये म्हणली तुला की राजाने मारले म्हणून तू त्याला मारलं.
मारलं त्याला मी. हा, मारलं ना त्याला.
मला म्हणते माझ्यामुळं लागलं.
काय गाणे लावले बाई आता तर. आपल्या लाईव्हला कोणच नाही येत आहे का नाही?
राजा आता उठतो, जेवायला येईल. का बसला माहिती का?
सांगितलं मी.
ते हॉटस्पॉट सुरू होतो.
काय चिकन आणायला काय झालं?
कर ना पोळी.
हा, नंतर म्हणले.
तुला कोणाला खायची ना?
हा, पोळी कर. लई आवडीने आणली शेपाची भाजी, खा की आता.
मलाच नाही शकत बाई, खाऊच वाटत नाही.
नाही भाभी आवडत आहे.
अंडे खा.
दिल्या म्हणतंय.
तेल कमी टाकायचं हं? अंड्या पोळी, अंड्याची पोळी.
बस झालं मला. बस इथं.
काय?
अगं तिला जेवायचंय.
लाडाची
हो ना.
चिंगू तू थांब ना तिथं, ती खूप मुड हाय तिच्या, त्याच्यामुळे तिला त्रास वाटायलाय.
मग तिकडे बस.
नाही दिसती.
नाही दिसत आहे ना, तुम्ही दिसता. बरं, नमस्कार सर्वांना, आमच्या लाईव्हवर सगळ्याचं स्वागत आहे. आमच्या लाईव्हला येत जा दादा ताई, सपोर्ट करा.
माटे घालून बसा. नको मला. तुला तिथं
असे खावं लागतं. बाटलीचं पाणी पिया आता, ते फेकून दे.
का?
वरून केलं तर फेकून दे ते बाटलीचं ते.
अहो, ही कोणाचे अंडे देतो? ठेवलेले अंडे काळे कुठे पांढरे शुपट अंडे असले.
तसेच आहेत, तसेच सगळ्याचे आहेत.
बाबा,
सगळ्याला मतदार घेत नाही कधी, सगळे तसेच आहेत. त्याच्यामुळे लवकर संपून टाका.
ही घरातली तर नाहीत ना कोणाच्या, ह्या असली ह्याच्याकडे त्याच्याकडे ट्रे तर.
अरे 25 आणले त्या ट्रे
हा, तेच सांगते. आता कुणी आदला बदल करून घरातलं काढून दिले तर
खप्प्यामध्ये मी जाऊन स्वतः घेऊन आलो की
तेच सांगायले ना. मग विचारते की ही तर घरातल्यावानीच आहेत अंडे, नुसते काळे कुठ.
सगळे तसेच आहेत. 25ला 25 ट्रे.
त्यांचे अंडेच बघ बरं रे, विचार बरं त्यांना, मला तुमचे अंडे कसले काळे आहेत का? आमच्या अंड्यावर कसं असं आहे म्हणा.
बापावर बिलकुल विश्वास नाही एवढा, बिलकुल.
अहो, माझं थोडी आहे, मम्मीचं आहे.
तुम्ही नसतावाच ना जवा घ्यायचे तवा जवळ, म्हणून विश्वास नसते. ते काय कुठंच आहेत अंडे ते आपल्या घरा हे घरात ठेवूनच होते बाबा.
एखाद दिवशी तिकडे बाप मरून जाईल तेव्हा म्हणशील तू नाही तिथे गेला असं म्हणून.
अहो तुम्ही इथं जाग्यावर नसता खुशीचा पप्पा राग येऊ द्यायची तसलेच आहेत का?
झालं त्यांच्यात बी भांडण. हो हो, तिची मम्मी बी त्यांना असले कसले अंडे आणले तर ते काळेच आहेत काही ते ह्याच्यात.
बघितले का? झालं माझं म्हणणं का तुम्ही नसता घरी,
परत मामा म्हणते, परत मामा म्हणते ते तसेच आहे.
तुम्ही बाहेर असता कामाला निमित्तानं, म्हणून विचारलं.
म्हणले किती दिवस पूजाची मम्मी म्हणते किती दिवसाचे पडलेले आहेत काय माहित.
त्याच्यात राग द्यायची काय गरज नाही हो. हा, त्याच्यामुळे विचारायचे, बाकी काय नाही. मी
कशाला कशाला विचारायली पण.
तू गप रे खुशी, इकडे ये. ही भांडे भांडून घे ना ग. ही भांडे का सकाळचे पडलेले आहेत ना, म्हणताना दे त्याच्यातलं. कळत नाही कालच हाणलंय ना कशासाठी, डबल तीच होऊ द्यायची तुला.
हा.
कालच हे केले तरी तुला सुचत नाही का?
लई मिरची खराब झाली आहे. काय कुठं कांदे पांढरा शुभ्र असतात. घरात ठेवले आणि झाले. ते लय दिवस ठेवायला जमत नाही तर आतून सगळे खराब होते. तर अहो बोला की काहीतरी. चुपच बघू खायला म्हणल्यास अवघड आहे. खावा आता ह्यांना असा फटका ते ना बघा आता थांबा.
आरसा पडला. राहू दे आणि.
सगळं घरात काच होते ना आता.
नाही, एक कोपऱ्याला. तुला करू हे भांडे मांडायचे. हे चांगले पोळी दिसायची.
तू उकळी कुठे ठेवली हो तुम्ही? त्यातली चटणी सगळी काढली ना? चिंगू काढलं हाणलंय तुला बघ.
हा.
काम असे ठेवायचं नाही तू बघ.
मग तू उरकते रे पटकन इकडे, हा.
धरा.
बरं झाले.
हो का धरते.
खाली पडलं.
मीठ टाकलं का?
केवढं मोठं खाली पडलं बघ.
धरा.
मला एवढं नाही खायचं हा?
ते राहिलं. ते चिंगू मला ओढणी बघ तिथली. ह्याच्यातली चटणी ह्याच्यातलंच मिक्स करायचं. माझ्याकडे वय झाली की लगेच लोक कशी पटापटा. लसूण दे ग बाई तिथला. अरे.
कुठला?
तेव्हा तिथलं पडशील त्याच्यावर अगं, तिथं पडलीस तर तुला लागल. मीठ दे, मीठ, मीठ दे ग. मस्तपैकी भरीत वांग्याचं. त्याला जुळायला लागली.
अरे, गोळी नाही.
असं बघायला लागलं तिथं.
इथं गोळी आहे, त्याला गोळी आहे.
काय झालंय? हसू यायलंय मला.
इथं झालं. बाकी धावत तिथं आहे का?
अहं.
तिथं तुला लागतो चिंगम. बरं, राहू दे, मी देतो.
आतापर्यंत हसू यायलंय.
काय झालं या आतापर्यंत हसू यायला? हा, ती काय पीठ सगळं मिक्स करायला लागेल. उद्या कोण आलाय?
बुधवार.
बुधवार आहे.
बुधवार.
उद्या बुधवार, गुरुवारी जायचंय आपल्याला.
कुठं?
निवडीला.
किती वाजता ग?
1 ऑगस्टला.
किती वाजता? ते शाळा बुड.
तुम्हाला सुट्टी आहे ना?
आम्हाला नाहीये. कशाची?
1 ऑगस्ट असल्यामुळं.
नाही.
विचारायचं.
आज तर भाषण आहे की.
शिवला चल ना ग.
तू आतमध्ये टॉर्च घेऊन जातीस.
लाईव्ह चालू आहे, चल.
जा घेऊन नेऊ का?
राहू दे, चल.
काल बाथरूम मध्ये सापाचं पिल्लू होतं.
कुठं?
चौकटीला.
काय बारीक नसतं, मोठं एवढं सापाचं पिलू असतं, तेवढा नसते, तशी दवणी असते.
हायटीला एवढं.
दवना असतो.
जाड नाही, एकदम असं सडपातळ काळीवाणी एवढं थोडस काळ आणि तोंड असं वरती काढते.
दवना असतोय. दवना. गोगल गाय.
काय?
गोगल गाय.
गोगल्याला मागे हे असतंय ना, मला माहिती आहे सापाचं पिल्लू कसं असतंय, चॉकलेटी चॉकलेटी.
जावाई काय गप्पा मारत असत त्यांना.
चल ना ग. गोगल्याला हे असतंय गोल गोल.
चप्पल घाल.
मला कुठे गेलं ग? निघला बाहेर. तू काय केलं का? असं असं चालत होतं.
भूक लागली सकाळपासून. ते चपाती काय आवडत नाही आपल्याला, भाकरीची सवय.
आता मालिका घेऊन घ्यायचे का?
मी घेणार आहे तसे.
ते घ्या जमते का?